आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
संभाजीपूर ग्रामपंचायत उपसरपंच पदी सुमित पाटील यांची बिनविरोध निवड, सर्वानुमते समर्थन. संभाजीपूर तालुका शिरोळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्रीमती मालुबाई यल्लाप्पा वडर यांनी दिनांक दोन हजार पंचवीस रोजी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने व दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या मासिक सभेत सदर पत्राचे वाचन करण्यात आल्याने शासन नियमानुसार उपसरपंच पदाची निवडणूक घेण्याचा सूचना वजा आदेश कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्याने आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपसरपंच पदासाठीची जी प्रक्रिया राबवण्यात आली, सकाळी अकरा ते बारा या वेळेत नामनिर्देशन भरण्याच्या मुदतीत मदतीत केवळ सुमित आदगोंडा पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. ग्रामपंचायत सदस्य वैशाली सुरेश कटारे या सूचक म्हणून लाभल्या. अर्ज छाननी अंती वैध ठरला. तसेच त्यांना ग्रामपंचायत संभाजीपूरच्या सर्वच सदस्यांनी सर्वानुमते समर्थन दर्शवले. लोकनियुक्त सरपंच सचिन खुडे व प्रशासकीय अधिकारी म्हणून अतुल कांबळे हे होते. ग्रामपंचायत संभाजीपूर यांच्याकडून संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात आली व आदेशात सांगितल्याप्रमाणे दोन वाजता सुमित पाटील यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी मावळते उपसरपंच श्रीमती मालुबाई यल्लाप्पा वडर, विनोद भाऊसो बागे, अनुराधा कोळी, राजश्री जाधव, विजयमाला खाडे, संगीता पाटील कोथळीकर, सचिन पाटील, वैशाली कटारे, रवींद्र धोत्रे व दत्ता कोळी, निवास वडर, सुरेश कटारे, संभाजी कोळी इत्यादी उपस्थित होते.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.